ऐ, लवकर या. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa.
बसलोय लाईन मध्ये.
4000 ही लाईन आहे एवढं.
आणि त्या दिवशी महिन्याची 4000.
इकडं मागे पण एवढी लाईन. निवांत बसलोय, जसं पंक्तीला बसलोय आम्ही जेवायला.
आता नाही भरायची, आता महिन्याची फी भरायची. किती महिन्याची काय माहिती.
तर तुम्ही बघू शकता आम्हाला कशी खाली बसायची वेळ आलेली आहे दोन्ही जावांना पण. तुम्ही बघू शकताय कसे मी पेपर हलवत बसले, हवा घालत बसलेली आहे. घेतले का बुक ग?
हो, चाललंय बघायचं.
घेऊन झालेले लाईनीमध्ये.
हे तर लयच अवघड आहे, पहिले म्हणजे लयच अवघड आहे.
झालेले अजून एवढ्या लाईन आहेत, एवढे लोक आहेत अजून बाग.
कलर बिलर
प्रिशा, प्रिशा थकली, प्रिशा पाय दुखायला लागले प्रिशाचे. तर झालंय असं की आम्ही गेलो दोघीजणी मुलांची बुक्स घ्यायला स्कूलमध्ये आणि बरीच लाईन होती, खूप खूप लाईन होती. त्याच्यामुळे ना पाय दुखायला लागले उभं राहून राहून, म्हणून आम्ही बसलो होतो खाली निवांत. अगं काय खेळत बसला, चला की पटकन.
आम्ही टीचर टीचर खेळत होतो.
टीचर टीचर खेळत होता.
हे बघा चॉक.
अरे बापरे, चला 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 चला. हा घाल घाल घाल, चला.
तिला भूक लागली.
हे चला पटकन. कोणाला लागली भूक? बरं चला, तुला पण लागली, चला.
तुला पण भूक लागली.
तर बुक्स घेऊन झाले, त्यानंतर आलोय आम्ही घरी. छान होतं ना,
भुकेच्या तडाख्यात खूप खाल्ला घालतो.
तर आता चला, भूक लागली.
भुकेच्या तडाख्यात
आम्ही आलोय तिकडून आणि एवढी भूक लागली का नाही, कारण दुपारचे वाजलेले आहेत आता 4:30 वाजून गेले, 4.
दुपारचे ना, आता सायंकाळचे 4 वाजले.
आणि आम्हाला तिकडून यायला 3:30 झाले ते. मग आल्यावरती डाळ भात टाकला आणि आता डाळ भात झाल्यानंतर आपल्याला फक्त जेवायचं आता.
जेवायचं.
Chill, 5 minute, 5 minute only. तर आता चला आम्ही जेवणार आहे. भरपूर दिवसांनी रुपाली दिसली असेल, है का नाही?
हा, आलो एकत्र.
भरपूर दिवसांनी ती तिकडं, मी इकडं. परत सुट्टीला पण आम्ही राहता नाही आला आम्हाला सोबत, नाही तर आम्हाला राहायचं होतं सुट्टीला, है का नाही?
8 दिवस तर राहिलं.
आणि मी तिला तिकडून ह्यासाठी आणलं होतं की चल आपण राहू 8 दिवस का होईना कर्जतला, कारण एकत्र राहता येत नाही म्हणून. पण आता काय करायचं,
दिवाळीला राहू.
बघता बघता 4 महिने जातील लगेच.
हा, लगेच जातात.
कळत नाही.
लगेच जाते. चला, मस्तपैकी डाळ वगैरे केलेली आहे शिस्ती.
आता भूक लागली म्हणून.
भूक लागली आता, जाम भूक लागलेली आहे. तुझ्या आवडीची भाजी केलेली आहे मी.
पाते ना?
हा, कांद्याची पात तिला लय आवडती है ना.
मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ टाकली.
हरभऱ्याची नव्हती, मुगाचीच टाकली.
ते कोणती टाकले छान लागते, मुगाची, हरभऱ्याची.
तर आता चला, आम्ही जेवणार आहे आता मस्तपैकी.
चला जेव.
तर त्यानंतर आलो आम्ही बाहेर. तर बाहेर आल्यानंतर रुपाली म्हणली, ताई चला पाणीपुरी खाऊया. तर म्हणलं ठीक आहे. नको नको म्हणत असताना बळच पाणीपुरी खायला दिलेली आहे. तर आजच्या दिवशी ना अक्का ते सगळेजण आले होते इकडं, कारण कामोठ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम चालू होता आणि त्यांना काय पाणीच नव्हतं भेटलं 2-3 दिवस झालं. मग सगळेच आंघोळीला इकडं आले होते. त्यानंतर त्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं केलं, त्यांना जेवण वगैरे दिलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. त्या गेल्या मग तिकडं, आम्ही आलो इकडं पाणीपुरी वगैरे खायला, भाजी वगैरे घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी गेले रुपालीकडे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता मी आलेली आहे रुपालीकडे. काय करते रुपाली?
फोन आला.
फोन आलाय का? तर रुपालीकडे आले आज. ती म्हणली की ताई तुम्ही इकडे या, मी काल तिकडे आले होते, आज तुम्ही इकडे या, कारण मग वेदांची स्कूल चालू झाल्यानंतर आपल्याला बोलता नाही येणार, येता पण नाही येणार. तर म्हणलं ठीक आहे, मग येते मी. तर आता आम्ही आलेलो आहे इकडं. प्रिशा, हाय हाय. तर मस्तपैकी गप्पा वगैरे झाल्या आज. हाय. आणि आहे ना, प्रांजलने आज स्वतःच्या हाताने आंघोळ केली आहे ना. अरे वा. वेदांत बसला इथं टीव्ही बघत. तर चला, आता बनवणार आहे स्वयंपाक. काय बनवायची? डाळ बनवायची ना?
डाळ.
डाळ बनवायची. तर डाळ बनवायला घेते, डाळ भात बनवते.
प्रीती ना, अगं तिच्या पप्पाच्या मध्ये तिने एक व्हिडिओ काढलाय.
तर आम्ही बसलो जेवायला आणि रुपालीला पात अशी आवडली, एवढी आवडली, तिने जाताना पण ती पात घेतली आणि दुसऱ्या दिवशी तिने पातच केली होती. तर मी असं कॅप्शन का लिहिलं आहे, कारण जाऊबाईंचा झाला अपमान, त्यांना खाली बसण्याची वेळ आली, असं का झालं आहे. तर ना भरपूर रांग होती आणि त्याच्यामुळे ना भरपूर पाय दुखत होते, एवढा वेळ थांबायचं. आणि त्याच्यामुळे म्हटलं की आता एवढा वेळ थांबण्यापेक्षा आपण एका जागी बसू. आणि ते एका जागेवर जे हालतच नव्हते रांग, कधीपर्यंत एकाच जागेवर उभा राहते. त्याच्यामुळं म्हटलं की आपण इथंच बसूया. आणि आता पाय दुखतात म्हटल्यावर बसणारच, आणि लाजा वाटण्यासारखं आणि अपमान वाटण्यासारखं काहीच नाही. ज्याचे पाय दुखतात ते बसतात. आणि आम्ही बसल्यानंतर आमच्याबरोबर आम्ही बसल्यानंतर मग दोघी चौघी अजून बसल्या, कारण त्यांना पण लाज वाटत होती की खाली कसं बसणार म्हणून. पण ठीक आहे, आपले पाय दुखतात त्यात लाजायचं काय आहे. त्याच्यामुळे मीच खाली बसले अगोदर आणि नंतर मग सगळ्याजणी बसायला लागल्या. तर अगोदर मीच सुरुवात केली होती.
पूर्ण दिवसभर आम्ही तसंच घालवलं, नुसतं गप्पा वगैरे मारल्या आणि काहीच नाही केलं, व्हिडिओ नाही ना काय नाही काय नाही केलं, नुसतं बसलो होतो. आणि त्यानंतर मग पूर्ण दिवस आम्ही भूताचे पिक्चर बघत बसलो आणि मुलांना पण ते आवडत होतं आणि त्याच्यावर भूताच्या पिक्चरवरती आम्ही हसत होतो, कारण आम्हाला भीती वाटत नव्हती अजिबात, आम्ही उलटं एन्जॉय करत होतो ते.
आपण बाय बाय करू हा.
रेशो बाय, जाऊ
जाऊ.
टाटा.
ए मम्मी, मी काय घालू?
कुठं कधी?
चप्पल.
बूट घाल ना.
सॉक्स नको घालू फक्त.
हा, सॉक्स नको घालू, बूट घाल. चला.
त्यामुळे चप्पल आण.
आता तू चल लवकर उठ पटकनी. प्रिशा बाय. प्रिशा, प्रिशा मस्त झोपली होती, दीदी पण मस्त झोपली होती. चल चल घाल तोपर्यंत. सॉक्स त्यातच ठेवले ना, नाही तर सॉक्स ह्याच्यात टाक.
सगळे ड्रेस बीस घेतलं का?
हा घेतलाय. चल चल पटकन.
बाळ थोडा वेळ बंद कर नको नको.
Bye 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 bye.
किती वेळ चाललाय पाहिलं ना?
Please mamma.
Bye Prisha.
घाल ना बा. वेडी झाली का तू? घाल ना पटदिशी.
नाही, मला चप्पल घालायची. मोठे मोठे घालू.
मी कशी दिसन बूट घातलेले?
बाय.
घाला बरं.
मग तू चप्पल का नाही आणली तुझी?
तू वेडी का ग दीदी?
तर काय सॉक्स.
सॉक्स फेकून गेली माझ्यासोबत, भांडती ती, भांडण करते. चल चल बाय. सॉक्स तुला लागते ते मला नाही लागत.
दे ना मग ते मी आणून.
नाही, तू फेकलं, तू आण. तुला काय म्हणलं होतं ह्याच्यात टाकायचं?
दे.
नाही, तू आण. माझ्या हातात दिले असते तर मी ठेवले नसते का?
मम्मा इथं मुक्का घे.
बाय.
हिचा मुक्का घे.
चल. मला दे मला.
चल जाऊ का मग? Bye bye.
हा हा.
Bye bye.
Bye bye.
Bye.
Bye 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 bye.
येऊ हा, उद्या येऊ उद्या.
जाऊ का? ती जाईन नाही तर.